Hello guys, welcome back to my channel. आज मी तुम्हाला थालीपीठ करून दाखवणार आहे. मी नाही दाखवणार, माझी मम्मी दाखवणार आहे. ॲक्च्युली हा व्हिडिओ खूप जुना आहे. जेव्हा मी बालाजीला चालले होते तेव्हा मम्मीने माझ्यासाठी हे थालीपीठं केली होती की चार दिवस प्रवास करणार आहेस तू, सांबर भात खाऊन इडली वगैरे ते खाऊन कंटाळा येणार तुला, तर हे घेऊन जा सोबत म्हणून. तेव्हा मी नको नको केलं होतं की कशाला लागतंय, पण तिथे गेल्यानंतर समजलं की हे का लागलं. लिटरली तुम्हाला खोटं नाही सांगत, चार दिवस आम्ही सगळ्यांनी असंच घरून काय काय करून आणलं होतं, आम्ही हेच खात होतो. तिकडे एक रुपयाचं आम्ही खाणं खाल्लं, म्हणजे काहीही खाल्लं नाही, कारण नुसतं ते वडा आणि ते काहीतरी कुर्मापुरी वगैरे. एक तर बाहेर गेल्यानंतर खाण्याचे हाल होतात. महाराष्ट्रीयन फूड असेल तर एक ठीक आहे, साऊथ इंडियन आपण किती खाणार आहे, किती म्हणजे आवडीने एक दिवस खाऊ शकतो, चार दिवस तर नाही खाऊ शकत ना. सो हे थालीपीठं वगैरे घेऊन गेलो होतो, हे अजिबात खराब झाली नाहीत आणि चार दिवस आम्ही हे खूप मायेने आवडीने खाल्लं. खूप छान सगळ्यांचं पोट भरलं, सगळ्यांना आनंद वाटला की आपण आपलं घरचं जेवण जेवतोय. आम्ही स्ट्रेट वे डायरेक्ट कोल्हापूरला गेल्यानंतर काय ते जेवलोय, म्हणजे व्यवस्थित चपाती भाजीचं जेवण, नाहीतर हे सगळं आम्ही घरचंच खात होतो. पण हे खूप खूप ह्याच्याने खूप हेल्प झाली आम्हाला. आमचे खूप पैसे देखील वाचले आणि आम्ही घरचं, आमच्यासोबत छोटी बाळं होती, सगळं घरचं खाल्लं, त्यामुळं खूप आनंद वाटला त्या गोष्टीचा. सो मला कळलं की आई जे सांगत असती ते नेहमी ऐकायचं असतं. घेऊन जा म्हणलं की जायचं, घेऊन ये म्हणलं की यायचं. त्यामुळे हे ही recipe straight way from my mommy's kitchen आहे आणि खूप भारी बनले होते, हे खूप छान झाले होते. तुम्ही पण नक्की ट्राय करा आणि माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.